कुठल्याही विषयाचा, कुठल्याही परीक्षेचा अभ्यास सुरुवात करण्याच्या आधी सगळ्यात पहिले जाणून घ्यायचं असतं तो म्हणजे की येणाऱ्या परीक्षेमध्ये त्या विषयाचा किती अभ्यास आपल्याला करायचा आहे, म्हणजेच कोणकोणत्या टॉपिकच्या आपल्याला रिव्हिजन करायची आहे, कोणत्या कोणत्या टॉपिक आपल्याला शिकायचे आहेत आणि त्या टॉपिकमध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे प्रश्न येतात. ठीक आहे, तर आपण तेच पाहणार आहोत. बुद्धिमत्ताचं पूर्ण सिलेबस तुम्हाला एकदा सांगून देते. रिझनिंगमध्ये आपण यामध्ये काय काय टॉपिक कव्हर करतोय, चला तर मग पाहूयात आपल्या बुद्धिमत्ताचा संपूर्ण सिलेबस, संपूर्ण अभ्यासक्रम काय आहे. सगळ्यात पहिला आपला टॉपिक आहे तो म्हणजे वर्णमालिका, ज्याला तुम्ही अं, बरेचशी नावं आहेत. ठीक आहे, अक्षरमालिका देखील ज्याला म्हटलं जातं, ज्याला इंग्रजीमध्ये अल्फाबेट सिरीज म्हणतात. यामध्ये तुम्हाला इंग्रजी वर्णमालिकेचा समावेश आहे. यामध्ये सगळ्यात जास्त प्रश्न विचारले जातात, तर मराठी वर्णमालिकेवर खूपच क्वचित प्रश्न येतो. तर यामध्ये तुम्हाला वर्णांचे स्थान, त्याच्यावर प्रश्न असतात. ए कितीवर आहे, एम कितीवर आहे, ठीक आहे, काही विशिष्ट त्यांच्यामध्ये फरक दिलेला असतो आणि स्वर आणि व्यंजन यावर आधारित प्रश्न असतात. आता वर्णमालिका झालं, संख्या मालिका झालं, परस्पर संबंध आहे, वर्गीकरण आहे, सांकेतिक भाषा, हे जे प्रश्न आहेत ना हे आपापसात चेंज होत राहतात. जसं वर्णमालिकेमध्ये काही प्रश्न तुम्हाला वर्गीकरणाचेही दिसतील, काही प्रश्न तुम्हाला समान संबंधाचे दिसतील. ठीक आहे, सेम त्याच्यातही त्याच पद्धतीने असेल. आता वर्णमालिकेवर झालं शिकून की मग आपण पुढचा टॉपिक पाहणार आहोत तो म्हणजे संख्या मालिका. आपल्या संख्या मालिका या टॉपिक मध्ये लगेच कळतं आहे काय आहे, अंक मालिका देखील म्हणतात किंवा नंबर सिरीज. अंक म्हटले, संख्या म्हटले, नंबर म्हटले म्हणजे नक्कीच शून्य ते नऊ तील नंबरांचा समावेश असेल. त्याच्यापासून जितके नंबर बनतात मग त्यामध्ये काय काय आहे तर नैसर्गिक संख्या आहेत, समसंख्या, विषम संख्या, मूळ संख्या, सगळ्यात महत्वाचं वर्ग, वर्गमूळ, घन, घनमूळ यावर प्रश्न येतात. पुन्हा त्यामध्ये विशिष्ट फरक असतो, मग आता तो जो फरक असतो तो गणितीय क्रियांवर असतो. जसं त्यांच्यामध्ये विशिष्ट बेरीज केली जाते, जसं दोन दोन दोनचा फरक असेल, काही वेळेला वजाबाकी असेल, पाच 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 ने मागे घेतलं असेल, ठीक आहे, किंवा पाच दहा पंधरा वीस, पाचच्या पटीत म्हणजे गुणाकाराचा गॅप असेल, किंवा भागाकार म्हणजे निम्म केलं असेल, किंवा भागिले तीन केलं असेल, भागिले पाच केलं असेल. ठीक आहे, सगळ्यात जास्त प्रश्न संख्याच्या फरकावरील फरकावर देखील विचारले जातात. एक प्रश्न आहे त्याच्यामध्ये जर पंधरा बावीस एकोणतीसचा जर का फरक असेल तर त्याच्यात देखील सात सातचा फरक आहे, यावर देखील प्रश्न विचारला जातो. वर्णमालिका संख्या मालिकेनंतर तिसरा आहे सगळ्यात सोपा टॉपिक, त्याला समान संबंध, परस्पर संबंध किंवा सहसंबंध म्हणतात, ज्यामध्ये तुम्हाला भाषिक सहसंबंध विचारले जातील. फॉर एक्झाम्पल भारत रुपया तर जपान प्रश्नचिन्ह, भारताचा चलन रुपया आहे तर जपानचं चलन काय.
अक्षर सहसंबंध देणार देण्यात येतील. पाच पंचवीस सात प्रश्नचिन्ह, पाचाचा वर्ग पंचवीस, साताचा वर्ग एकोणपन्नास. त्यानंतर अंक सहसंबंध दिले जातील, सॉरी अक्षरांचं झालं, ठीक आहे. अंकांचं पाहूयात आपण. अक्षर आणि अंकांमध्ये तेच असणार. समजा असेल एफ दोनशे सोळा तर डी प्रश्नचिन्ह एफ सहा वर आहे हा ना, सहाचा सहाचा घन दोनशे सोळा, डी चार वर आहे, चाराचा घन चौसष्ट. तर अक्षर सहसंबंध आणि अंक सहसंबंधामध्ये असे प्रश्न येतील. तर एक लयबद्ध मालिका दिली जाते अक्षर मालिकेमध्ये, त्यावर एक मालिका असते जे चार वेळा पाच वेळा किंवा चारचा गट पाचचा गट असतो आणि तो रिपीट केला जातो. त्याच्यातले काही काही वर्ण किंवा काही काही अंक हे रिकामे ठेवले जातात. आपल्याला ती मालिका शोधून त्यामध्ये त्या रिकाम्या जागा शोधून त्याच्यातली ती मालिका पूर्ण करायची असते. समान संबंध झाला आपलं शिकून की मग आपल्याकडे पुढे आहे ते म्हणजे वर्गीकरण. वर्गीकरणामध्ये आपण लहानपणापासून शिकलो आहे विसंगत घटक ओळखा, म्हणजे चार पर्याय असतील त्यापैकी एक पर्याय इतरांपेक्षा वेगळा असेल, तीन सेम असतील आणि एक वेगळा असेल. आता जर मी म्हटलं गहू, ज्वारी, तांदूळ, मोहरी, मग आता गहू, ज्वारी, तांदूळ हे वेगळे, मोहरी हे वेगळे, कारण की मोहरीचं तेल आहे ते तेलवर्गीय पीक आहे, बाकीचे तृणधान्य आहेत. मग हे झालं भाषिक किंवा शाब्दिक वर्गीकरण. यात देखील तुम्हाला अक्षर वर्गीकरण दिलं जाईल, ए ई यू एम. मग आता ए ई यू हे सगळे स्वर आहेत, एम व्यंजन म्हणून वेगळं झालं. अंक वर्गीकरणामध्ये पुन्हा येईल तुम्हाला सोळा, छत्तीस, एक्क्याऐंशी, चौसष्ट. मग आता हे सगळे तर वर्ग आहेत, पण सोळा, छत्तीस आणि चौसष्ट समसंख्यांचा वर्ग आहे, पण एक्क्याऐंशी विषम संख्यांचा वर्ग आहे, म्हणून ते विसंगत झालं. आता वर्गीकरणाला विसंगत घटक ओळखा असं देखील म्हणतात. मग विसंगत घटक ओळखा शाब्दिक, विसंगत घटक ओळखा अंक, विसंगत घटक ओळखा अक्षर, असे ह्याच्यामध्ये तीन प्रमुख टाईप होतात. वर्गीकरण झालं की पुढचा पाचवा टॉपिक आहे सांकेतिक भाषा. सगळ्यात जास्त अवघड वाटणारा पण सगळ्यात सोपा असलेला आपला टॉपिक आहे. सांकेतिक भाषेमध्ये काय असतं तर एक विशिष्ट कोड दिलं जातं. शब्दाला शब्दाचा कोड दिला जाईल, अंकाला अंकाचा कोड दिला जाईल, अक्षराला अक्षराचा कोड दिला जाईल. काही वेळेला अक्षराला अंक किंवा अंकाला अक्षर किंवा अक्षर किंवा अंकाला चिन्हांचा कोड दिला जाईल. शब्द शब्द संकेत असेल आणि सांकेतिक पृथक्करण देखील संकेत असेल. आपण हे सगळे टाईप ह्याच्यामध्ये कव्हर करून घेणार आहोत सिलेबसमध्ये. तर सांकेतिक भाषा वास्ट आहे, सोपा आहे, पण तितकंच किचकट वाटणारा आणि कन्फ्यूज करणारा आहे, पण आपण ते अगदी छान समजून घेणार आहोत. पाचवा सांकेतिक भाषा हा टॉपिक झाला की सहावा टॉपिक आहे आपला वेन आकृती. यामध्ये घटकांमध्ये प्रश्न असतो. भारत, जपान, श्रीलंका. भारत वेगळा देश आहे, जपान वेगळा देश आहे, श्रीलंका वेगळा देश आहे. आता वेन आकृत्यामध्ये ज्या आकृत्या असतात त्या आपल्याला वर्तुळावर येतात.
तर त्या आकृत्या फक्त वर्तुळावर असतात असं नाही, त्या चौकोनात देखील येऊ शकतात, त्रिकोणाचा देखील वापर केला जाऊ शकतो त्याच्यामध्ये. मग आपण वेन आकृत्या वर्तुळामध्ये शिकतोय, वेन आकृतीची कन्सेप्टच पुढे पुढे कॅरी फॉरवर्ड होते आणि बनतं तर्क व अनुमान किंवा विधान आणि निष्कर्ष. यावर विधानं दिले जातात, काही निष्कर्ष दिले जातात, त्या विधानांवर आधारित वेन आकृत्या काढून आपल्याला निष्कर्षावर तपासणी करायची असते की कुठले निष्कर्ष योग्य असतील आणि कुठले नाही ते. सातवा झाला की आपला आठवा टॉपिक आहे तो म्हणजे रांगेतील स्थान, सॉरी तुलना आहे. ठीक आहे, मग आता या तुलनामध्ये जी लहानपणापासून आपली तुलना होते, कंपॅरिझन ज्याला आपण म्हणतो, आता ही होणारी जी तुलना आहे ती यात तर उंचीवर होणार, आपल्या वयावर होणार, आपल्या वजनावर होणार, आपल्या उंचीवर होतं, बरोबर, आपल्याला पडणाऱ्या मार्कावर होतं. तर तुलना ही विशिष्ट पद्धतीने प्रत्येकासोबत होत जाते. मग यामध्ये तुम्हाला सरळ सरळ तुलना दिली जाईल, विशेषणात्मक तुलना काही असेल जसं की उंच आहे किंवा बुटका आहे, वयस्कर आहे, तरुण आहे, या पद्धतीने, किंवा सांकेतिक भाषेवर तुलना देखील विचारलं जातं. आता मात्र पुढचा आपला नवा टॉपिक आहे रांगेतील स्थान. ठीक आहे, तर आता रांगेतील स्थानमध्ये तुम्हाला काय असेल, आपल्याला एकूण व्यक्ती दिल्या जातील. आता रांगेतील स्थान म्हटल्यानंतर रांग असेल, रांग असल्यावर व्यक्ती असतील, काही विद्यार्थी असतील, खेळाडू असतील, कोणीही असेल. आता त्यामध्ये त्यांचा क्रमांक दिला जाईल दोन्ही बाजूनी, तर एकूण व्यक्ती किती असेल असं विचारलं जाईल. काही वेळा एकूण व्यक्ती दिल्या जातील आणि एका बाजूने क्रमांक दिला असेल तर मग दुसऱ्या बाजूने त्याचा क्रमांक कितवा आहे ह्यावर प्रश्न विचारला जाईल. त्यानंतरचा प्रश्न असेल एकमेकांमध्ये अदलाबदल झाल्या, जे जे जागेवर बसले ते जेव्हा एकमेकांशी जागा बदलतात तेव्हा काय होईल, हा झाला तिसरा. चौथा आहे त्या रांगेत जास्तीत जास्त किती व्यक्ती असतील. पाचवा आहे त्या रांगेत कमीत कमी किती व्यक्ती असतील. त्यानंतर याच्यामध्ये ओव्हरलॅपिंगची सुद्धा एक मेथड येते. ठीक आहे, ओव्हरलॅपिंग लॅपिंग म्हणजे काय, समजा वरून आणि खालून दिलाय पण त्या दोघंही एकमेकांना दोन वेळा क्रॉस करतात, त्याला ओव्हरलॅपिंगची मेथड म्हणतात किंवा ओव्हरलॅपिंग वरचे प्रश्न म्हणतात. तर रांगेतील स्थानमध्ये आपण त्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर करून घेणार आहोत. नववं झालं की आहे आपला दहावा टॉपिक आकृत्या मोजणं. सोपा आहे, यामध्ये तुम्हाला त्रिकोण मोजा, चौकोन मोजा, चौरस मोजा, आयत मोजा, वर्तुळ मोजणे आणि कोन मोजणे या सगळ्या गोष्टी शिकायला पाहणार आहेत किंवा या सगळ्या गोष्टी परीक्षेमध्ये येतात, यापैकी बरंच काही. अकरावा आहे प्रतिमांवर आधारित उदाहरण. आता प्रतिमांवर आधारित उदाहरणांमध्ये आरशातील प्रतिमा आणि पाण्यातील प्रतिबिंब यावर प्रश्न येतो. आरशातील प्रतिमा आणि पाण्यातल्या प्रतिबिंबामध्ये काय फरक आहे ते सुद्धा आपण समजून घेणार आहोत.
बारावा टॉपिक आहे आपला आकृत्यांवर आधारित प्रश्न. यामध्ये पुन्हा आकृत्यांमधला परस्पर संबंध येईल, आकृत्यांमधलं वर्गीकरण येईल, आकृत्या पूर्ण करा असेल, तीन आकृत्या दिल्या जाईल तर चौथी आकृती कशी येईल, त्यांचा पहिल्याचा दुसऱ्याचा, दुसऱ्याचा तिसऱ्याशी, तिसऱ्याचा चौथ्याच्या असा संबंध येईल. आकृत्यांच्या वर्गीकरणामध्ये चार आकृत्या दिल्या जातील, तीन सारख्या असतील, एक मात्र वेगळ्या असेल. आणि सहसंबंधामध्ये पहिली आणि दुसरी आकृतीचा जसं काही नातं लागतंय तसं सेम टू सेम संबंध तिसऱ्याचा चौथ्या सोबत लावायचा असेल. बारावा टॉपिक झाल्यानंतर तेरावा टॉपिक आहे आपला नातेसंबंध. महत्वाचा, थोडासा किचकट वाटणारा पण सोपा असणारा नातेसंबंधावर आधारित प्रश्नांमध्ये तुम्हाला सांकेतिक नातेसंबंधावर प्रश्न येतात. जसं ए अधिक बी म्हणजे ए ही बी ची आई आहे, ए वजा बी म्हणजे ए हे बी चे वडील आहेत, ए गुणाकार बी म्हणजे ए ही गुणाकारची बहीण, बी ची बहीण आहे. ठीक आहे, या पद्धतीने सांकेतिक येतात. किंवा एखाद्या व्यक्तीच्या फोटोवर किंवा एखाद्या व्यक्तीची ओळख करून देताना जे प्रश्न असतात, ज्याला थर्ड वे किंवा आपण तिसऱ्या व्यक्तीची ओळख करून देतानाचा प्रश्न असे देखील म्हटले जातात, ज्याला इनडायरेक्ट नातेसंबंध देखील म्हणतात. डायरेक्ट ओळख करून न देता घुमून फिरवून ओळख करून देणं, त्याच्यावर सध्या जास्त प्रश्न विचारले जातात. तेरावा टॉपिक झाला की चौदावा टॉपिक आहे तुमचा दिनदर्शिका. दिनदर्शिकेमध्ये खूप कन्सेप्ट आहेत, दिनदर्शिकेमध्ये बरेचसे प्रश्न आहेत, वास्ट आहेत, ज्यामध्ये दिनदर्शिका म्हटली की तुम्हाला लक्षात आलं पाहिजे की येणारे प्रश्न हे सामान्य वर्ष किंवा लीप वर्षावर येतील. येणारे प्रश्न हे एखाद्या सणवर, एखाद्या दिनविशेषवर देखील आधारित असतील. त्याचबरोबर ती जी दिनदर्शिका आहे, ते जे कॅलेंडर आहे तसं सेम टू सेम कॅलेंडर येणाऱ्या वर्षात किंवा झालेल्या वर्षी कधीही असणार आहे. किंवा फक्त जर तारीख दिली असेल तर त्या तारखेचा वार कसा काढायचा आहे, आणि एखाद्याची तारीख दिली जाईल तर त्याचा विशिष्ट वय, त्याचा तिसरा वाढदिवस, चौथा वाढदिवस किंवा इथे जन्म झाला इथून ते इतका त्याचा किती दिवस असतील, किती महिने झाले, किती वर्ष झालं हे शोधणं, यावर देखील आपले प्रश्न असतील. आता पंधरावा टॉपिक असणार आहे आपला दिशाज्ञान. दिशाज्ञान म्हटलं म्हणजे दिशा महत्वाच्या, पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण ह्याच्या व्यतिरिक्त सुद्धा वायव्य, ईशान्य, आग्नेय, नैऋत्य ह्या दिशा आहेत, उपदिशा. मग याच्यामध्ये तो कुठेतरी कुठेतरी जातोय तर त्याच्या मूळ स्थानापासून तो आता कितीवर आहे हे मूळ स्थान काढायचं, त्याच्या आधीच्या स्थानापासून तो आता कुठल्या दिशेला आहे ती दिशा काढायची. प्लस पायथागोरसचा त्रिकूट तुम्हाला सांगितलं जाईल, तो जर शीर्षासनाच्या अवस्थेमध्ये गेला तर कुठल्या बाजूला त्याची डावी बाजूला कुठली दिशा असेल किंवा पश्चिम दिशा कुठल्या बाजूला असेल, या पद्धतीचे प्रश्न असतील. आणि अंशात्मक कोन दिला जाईल तर तुम्हाला त्याचं आता कुठल्या दिशेला असेल हे काढायचं असेल.
हम्म पंधरावा दिशा ज्ञान झालं की सोळावा टॉपिक आहे आपला घड्याळ. पुन्हा घड्याळामध्ये बऱ्याचशा कन्सेप्ट आहेत. सगळ्यात महत्वाचं घड्याळ म्हटलं की तास काटा, मिनिट काटा आणि सेकंद काटा मध्ये ते जे तास काटा, मिनिट काटा हे एकमेकांवर किती वेळा असतील किंवा एकमेकांना किती वेळा ओलांडणार चोवीस तासात. तास काटा आणि मिनिट काटा सरळ रेषेत किती वेळा येणार, तास काटा मिनिट काटा काटकोनात किती वेळा येणार, तास काटा आणि मिनिट काट्यामध्ये इतक्या इतक्या वाजता किती अंशाचा कोन होणार, तास काटा मागे असताना किंवा तास काटा पुढे असताना त्याच्यातली अचूक वेळ कुठली दिसू शकते, तासाचं मिनिटात किंवा मिनिटाचं तासात रूपांतर करणारी गणित आणि घड्याळाच्या आरशातील प्रतिमेवर उदाहरण. प्लस मी याच्यामध्ये तुम्हाला घड्याळातील एक मिनिट द्या मला, घड्याळाची पाण्यातील प्रतिबिंबवरील सुद्धा उदाहरणं घेणार आहे. हम्म झालं. सोळावा टॉपिक झाल्यावर सतरावा टॉपिक असणार आहे तुमचा हस्तांदोलन. यामध्ये विशिष्ट व्यक्ती दिल्या जाते, त्यांनी एकमेकांवेळा एका एकमेकांसोबत किती वेळा हस्तांदोलन झालं, एकमेकांना किती भेटवस्तू दिल्या, किती वेळा कुस्तीच्या मॅचेस झाल्या. अगदी सोपा टॉपिक आणि छोटा टॉपिक. हम्म सतरावा टॉपिक झाला का अठरावा टॉपिक आहे आपला कोड सोडवणं, ज्यावर तुम्हाला आकृतीवरील कोड असेल किंवा संख्येवरील कोड सोडवायला सांगणार आहेत. मग त्याच्यावर नंबर दिले जातील किंवा अक्षर दिले जातील, त्यांच्यामध्ये काय संबंध आहे, पुढची काय येईल, या पद्धतीने आपल्याला प्रश्न दिले जातील. एकोणीसावा आपला टॉपिक असणार आहे बैठक व्यवस्था. बैठक व्यवस्थेमध्ये तुम्हाला सरळ रेषेतील किंवा सरळ रांगेत बसले असतील तर याच्या उजवीकडे डावीकडे मध्ये कोण आहे या हे प्रश्न असतील, किंवा वर्तुळावर बसले आहेत, चौरस आकृती, चौकोन आकृती, षटकोन, पंचकोन, अष्टकोन, त्याच्यानंतर त्रिकोण या बैठक व्यवस्था असतील आणि त्या त्यावर देखील प्रश्न विचारले जातात. आपण त्याची प्रॅक्टिस करणार आहोत, टेन्शन नाही घ्यायचं. विसावा टॉपिक आहे आपलं माहितीचं पृथक्करण, ज्यामध्ये आपल्याला वेनाकृतीवर आधारित प्रश्न असतात आणि इतर प्रश्नामध्ये शाब्दिक प्रश्न असतात, मोठे मोठे प्रश्न असतात, त्यांना सॉल्व्ह करून आपल्याला छोटंसं बनवून त्याच्यावर एक दोन ते तीन किंवा पाच प्रश्न विचारले जातात. आणि पुढचं टॉपिक दिसतंय व्यवहारी. आता व्यवहारी मी सुद्धा घेईल, व्यवहारी गणितात सुद्धा होईल. आपल्यामध्ये असणारे व्यवहारी हे पूर्णतः लॉजिकवर असेल तर गणितामध्ये होणारे व्यवहारी थोडंसं वास्ट असेल आणि ते फॉर्म्युलावर किंवा एक्स्ट्रा मेथडने असतील. ठीक आहे, तर याच्यामध्ये आपल्यामध्ये वयवारीमध्ये काय आहे तर गुणोत्तरावर प्रश्न असणार आहे. पाचा तीन असेल गुणोत्तर, मग ह्याचं वय पंचवीस तर याचं वय काय, या पद्धतीने, किंवा आताचं सध्याचं किंवा आधीचं नंतरचं वय काढायचं, यावर वयवारीचे प्रश्न आहेत. आणि पुढचा आपला शेवटचा टॉपिक असणार आहे तो म्हणजे घन आणि फासा. घन आणि फासावर एखाद्या विशिष्ट अंकाच्या विरुद्ध कुठली बाजू येईल किंवा उघडलेला घन त्याच्या विरुद्ध एखाद्या विशिष्ट बाजूच्या विरुद्ध कोणती बाजू येईल, ह्यावर प्रश्न आपले असतात. मग आता टोटल आपण बुद्धिमत्तामध्ये अभ्यासणार आहोत बावीस टॉपिक. या बावीस टॉपिकचा सविस्तर अभ्यास करायचा आहे. हे बावीस टॉपिक अगदी टॉपिक नुसार आणि टाईप नुसार आपण घेणार आहोत. तर हा होता आपला बुद्धिमत्ताचा सिलेबस. समजून घ्या सिलेबस. Thank you.